नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे shevache ladoo. त्यासाठी बघा बेसन पीठ मी घेतलेलं आहे एक किलो आणि हे जे बेसन पीठ आहे ना, डाळ आणून आपल्या घरगुती चक्कीवर दळून घेतलेलं. आपल्या घरी चक्की आहे तर तुम्ही कोणतं पण तुम्हाला जे आवडते ते घेऊ शकता. जरी आपण चक्कीतून दळून आणलं का नाही, जरी घरगुती म्हणा किंवा दुसऱ्या चक्कीतून, तरी ह्याला चाळून घ्यायचं. आणि लाडवासाठी ना शक्यतो ना डाळ डाळीवरच दळायचं. म्हणजे जेव्हा त्यांची चण्याची डाळ दळत असतील का नाही, तर त्यांना तसं सांगायचं की बाबा डाळीवर दळा म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी टाकणार हळद, तुम्ही कलर जरी टाकला तरी चालेल, आणि थोडंसं टाकायचं आपल्याला मीठ. आणि हे सगळं चांगलं आता पहिलं मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतले बघा मीठ आणि हळद टाकल्यानंतर. हळद कशासाठी टाकायची माहिती आहे का, कलर छान येतो. आणि असा पण आपण घरगुती जर चक्कीमध्ये दळलं का नाही तर मग डाळीचा कलर बघा असा मस्त असा येतो. हळद टाकायची पण गरज पडत नाही. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला पाणी, थोडं थोडं पाणी काय कालवायचं. अर्धा किलोचे जर लाडू पाहिजे असले तर ते पण मी अपलोड केलेले आहेत. आपल्या खूप साऱ्या रेसिपी पण आता चालूमध्ये मी अपलोड केलेल्या आहेत. आता हे मी काय करते, मिक्स करून व्यवस्थित घेते. आपण ह्या पिठामध्ये बघा एक ग्लास फक्त पाणी टाकलं होतं आणि मळून घेत आहे. अशा पद्धतीचा ग्लास आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक ग्लास पाणी घालायचे, पण पाणी एकदम घालायचं नाही कधी पण, थोडं थोडं घालायचं की पातळ होऊ नये. आणि जरी पातळ झालं तर आपल्याकडे जर घरात सल शिल्लक पीठ असलं तर मग पीठ कालवता येतं. आता मी काय करते माहिती आहे का, थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं कालवून घेते. मस्त असं बघा मी कालवून घेतलेलं आहे पीठ. अशा पद्धतीत पीठ कालवलेलं आहे. जास्त असं घट्ट करा करायचं नाही, कारण काय होतं माहिती आहे का, शेवगा दाबून दाबून जर जास्त करायचं असेल का नाही तर हात घायला येतात. त्यासाठी जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, अशा पद्धतीत करायचं बघा. आणि ह्याला काय करते माहिती आहे का, जरा थोडंसं चांगलं मिक्स करून घेते. कारण काय आहे माहिती आहे का, लक्षात ठेवा हे पण ह्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे तर पिठामध्ये, त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकून कालवायचं असं, म्हणजे कळतं आपल्याला. तर ह्याला मला दोन ग्लासला थोडंसं पाणी राहिले बरं का, काय एकदम थोडंसं, एक दोन ते तीन चमचे अशा आकाराचा ग्लास आहे बघा. एक किलो पिठासाठी दोन ग्लासला एकदम थोडंसं पाणी राहिलेलं आहे. मस्त असं बघा मी मिक्स चांगलं करून घेतलेलं आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, हे पाणी जे घेतलेलं आहे हे साधं पाणी घेतलेलं आहे बरं का, गरम थंड पाणी असं काय नाही, साधं आपलं नळाचं पाणी अशा पद्धतीमध्ये. कारण खूप अशा वेगवेगळ्या कमेंट येतात की गरम टाकू का हे टाकू का, तसं नाही, साध्या पाण्यामध्ये हे पीठ तर साध्या पाण्यातच मळून घ्यायचे. आता हे मी एक जागी करते आणि मग आपण लगेच बनवायला घेऊया बनवायला घेऊया आपण. तर त्यासाठी बघा शेवगा घेतलेला आहे आणि असं बारीकवाली मी चकती लावून घेतलेली आहे. आता हे मळताना सुद्धा काय करायचं माहिती आहे का, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मळायचं, म्हणजे जास्त पीठ असं चिटकत नाही, कारण चिकट पीठ असतं ना हे, मग आपल्या हाताला जास्त असं चिटकत नाही. मी काय करणार आहे माहिती आहे का, हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे किंवा चमच्यानं जरी घेतलं तरी तुम्ही चालेल, भरून घेते शेवग्यामध्ये.
तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मी थोडंसं पीठ टाकून घेते, बघते चिकट किती आहे बघा, आहे का हाताचं सुटतंय का तरी झालेलं आहे बघा. कारण हे पीठ चिकट असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, खाली कढईला चिटकून बसतं ते पीठ मग असं. तर एवढं तेल आपल्याला गरम पाहिजे बघा. जास्त असं उकळतं वगैरे तेल तुम्ही करू नका, कारण टाकस्तवर लगे लाल भडक होतील मग ते. काढून घेते मी अशा पद्धतीनं. बारीक बारीक जरी काढल्या शेव तरी चालेल, मोठी मोठी जरा थोडीशी काढली की नाही तरी चालेल. गॅस मिडियम आहे आणि मिडियम गॅसवरच आपल्याला ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचे. पण एवढं लक्षात ठेवायचं, लाल भडक करायचे नाही ते, नाहीतर लाल भडक जर तुम्ही केल्या ना तर त्याच्यामध्ये मग पाक मुरणार नाही. असं तर थोडासा बघा असा फेस चांगला कमी झालेला आहे. थोडंसं असं हे करून घ्यायचं आणि काढायचं. काढून घेणार आहे बघा लगेच. आणि असं काढून घ्यायला की नाही गॅस बारीक करायचा, मिडियम ठेवायचा नाही बिलकुल. काढून घेते बघा परातीमध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला अजून एक सांगते, आपण जेव्हा पहिली शेव टाकतो ना तर टाकस्तवर करस्तवर खाली जे आपण पातळ केलेलं असतं ना पीठ तर खाली जाड येतं. मग जर जाड असेल का नाही एखादं तर ते काढून घ्यायचं बरं का. असं ढेकळासारखं वगैरे जर झालं ना काढून घ्यायचं, कारण ती जर कच्चं बिच्चं जर असेल का नाही मोठा गोळा वगैरे तर आपले लाडू जास्त दिवस जर राहणार असतील तर राहायचे नाहीत मग. आता हे गरममध्येच आपल्याला चुरून घ्यायचं आहे बरं का. हे बघा मस्त अशी बघा भाजली गेलेली आहे. कारण थंड होस्तवर जर वाट बघितली की नाही आपण तर मग ही शेव होती कडक आणि मग ती बारीक होणार नाही. मग काय करायला लागतं माहिती आहे का, मिक्सरला फिरवायला लागतं. आणि दोघी दोघी करायला असला तर मग असं एकानं तळायचं आणि एकानं काढायचं. बघा मस्त अशी भाजली गेलेली आहे. हे बघा अशा पद्धतीत बघा हात लाल होतो मग. तर असं बारीक करून घ्यायचं. तर आता मी असं थोडंसं बारीक करून घेते बघा हातानं लगेचच. मस्त अशी बघा पहिलाच घाणा आपण काढलेला आहे आणि तो पण मी लगेच बारीक करून घेतलेला आहे. काढताना काय करायचं, चाळणीमध्ये एका काढायचं. तर मी चाळण घेतली होती पण आता हे तुम्हाला दाखवायसाठी डायरेक्ट मी परातमध्ये घेतलेलं आहे. तर चाळण कसं माहिती आहे का, असं घ्यायचं एक ताट, त्याच्यावरती अशी चाळण घ्यायची, ह्यात काढायचं आणि मग पडदिशी ह्यात घ्यायचं. म्हणजे थोडंसं जरी तेल असेल का नाही तरी ते निघून जातं, तेल तर राहतच नाही ह्या शेवला. हे बघा अजिबात. तर अशा पद्धतीने मी सगळी शेव पहिली पाडून घेते, नंतर मी तुम्हाला दाखवते. शेव बघा मी बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीत बघा करत करतच मी बारीक केलेली आहे. एवढी बारीक पाहिजे आपल्याला. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी बघा कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस केलेला आहे चालू आणि ही घेतलेली आहे आठशे ग्रॅम साखर.
आता ही गोडीप्रमाणे एक किलो जर आपल्याला लाडू बनवायचे असेल का नाही एक किलोचे, तर मग एक किलो जरी घेतलं तरी चालू शकते, किंवा तुम्ही एक किलोपेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी पण चालू शकते. आता हे किती आहेत माहिती आहे का, आठशे ग्रॅम साखर आहे. तर त्यांना थोडंसं आपल्याला अशी करायची, गॅस एकदम बारीक करून ठेवली होती मी कढई. आता याला पाणी घ्या आपल्याला टाकायचं. आता पाक किती करायचं त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हा एक ग्लास गच्च भरून बघा मी पाणी घेतलेलं, एकदम काटोकाट भरलेला आहे. आपल्याला किती पाणी टाकायचं आहे माहिती आहे का, जेवढं ह्यात बुडल का नाही तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यात आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी तुम्हाला एकूण किती पाणी लागलं ते पण मी तुम्हाला लगेच सांगते. एवढं पाणी टाकायचं आहे बघा आपल्याला. आता हे पाणी किती लागलेलं आहे माहिती आहे का, एक ग्लास पूर्ण घेतला होता आणि अर्धा ग्लासाला बी कमी घेतलं, त्यातलं बघा एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता जर बोटाच्या मापानं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं का नाही तर साखरेपेक्षा एवढं जास्त आहे, म्हणजे एक कांदा जरी पकडलं तरी चालेल, एक कांदा तर नाहीच, पण बघा हे अर्ध कांदा असं एवढी बुडली पाहिजे साखर, म्हणजे पाणी बुडलं पाहिजे एवढं साखरेमध्ये. तर अशा पद्धतीत बघा मी हे केलेलं आहे. आता आपल्याला हलवून घ्यायचं बरं का, एकदम बारीक गॅसवर मी ठेवलं होतं. साखर बघा वितळायला लागलेली आहे. असं थोड्या थोड्या वेळानं हलवत राहायचं. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच आपल्याला एक तारी पाक करायची आहे फक्त. अजूनही वितळलेली नाही बघा, वितळायला लागलेली आहे फक्त. साखर बघा वितळलेली आहे. आता जर तुमच्या साखरेमध्ये घाण जर असेल का नाही, असे जर साखर जरा काळपट वगैरे जर असेल का नाही, तर मग ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडंसं एक चमचाभर दूध टाकायचं. आणि मग काय करायचं माहिती आहे का, दूध टाकून त्याची पूर्ण अशी मळी काढून घ्यायची. आता हे पांढरं शुभ्र तुम्हाला दिसत असेल एकदम, साखर माझी एकदम साफ पांढरी शुभ्र आहे, आपली घरची असल्यामुळे एकदम सफेद आहे अशी. तर मी काय ह्याच्यामध्ये दूध टाकणार नाही आहे. आता एक चमचाभर दीड चमचा दूध टाकलं की नाही ह्याच्यामध्ये, तर मग पूर्णपणे ह्याची घाण अशी मळी अशी निघून जाते. असं एकसारखं बघा आता हलवत राहायचं असं थोड्या थोड्या वेळानं. आता बघा ह्याचा पाक बनायला लागलेला आहे. तर हा पाक बी बनताना काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण असं उलातनं म्हणा, तुम्ही चमचा म्हणा, असं जेव्हा आपण फिरवतो का नाही, आपल्या उलातण्याला ना असं दाटसर लागतं, म्हणजे असं थोडंसं कडक लागतं. पहिलं पातळ झालं झालं एकदम हलकं लागतं. आणि जसा पाक बनतील का नाही तसं आपलं हे जे उलतण आहे ना किंवा चमचा म्हणा, तर असं आपल्याला असं वाटतं की असं घट्ट बनायला लागलेलं आहे. तर गॅस एकदम लगेच बारीक करायचा, जास्त होऊन द्यायचा नाही. आणि एका प-, प्लेटमध्ये असं किंवा वाटीमध्ये पाणी घेऊन ठेवायचं की पाक झालाय का बघायसाठी. तर आपण आता पाक झालाय का बघूया. तर तुम्हाला अजून एक सांगते, गॅस आहे मीडियमच बरं का, मीडियम गॅसवरच केला होता. पहिला कढई ठेवलं ठेवलं एकदम बारीक गॅस केला होता. असं उलटण्यानं जर बघितलं का नाही तर लास्टचा बघा एकदम ठेम असा घट्ट असा तारासारखा येतो. हे बघा असा लास्टचा हे असं तेव्हा मग चेक करायला बघ घ्यायचं की बाबा आपल्याला चेक करताना पण हे पण लक्षात ठेवायचं, गॅस बारीक करायचा, नाही तर काय होतं माहिती आहे का, झालाय का झालाय का बघत तुम्ही गॅस ठेवाल मीडियम आणि फास्ट किंवा हे बघा थोडासा बाकी येत आहे पाक व्हायला. आता असा जर टाकला का नाही की असा लगेच गोळा होता. मी हातानं पण तुम्हाला दाखवते आणि ह्याच्या प्लेटमध्ये पण तुम्हाला मी दाखवते. पाक झालाय का बघूया आपण आता. तुम्हाला दाखवल्यानंतर बघा एक मिनिट ते दीड मिनिट मी परत ठेवलं होतं मीडियम गॅसवर. आता एकदम गॅस बारीक केलेला आहे आणि त्याच प्लेटमध्ये आपण आता हा पाक बघूया. हे बघा आता हे हे बघा आपला पाक झालेला आहे बघा. अशा पद्धतीत आपल्याला काय एक तारी पाहिजे, दोन तारी नाही पाहिजे बघा. हे अशा पद्धतीत झाला पाहिजे असा. आता तुम्हाला मी ह्याच्यावर दाखवते हातावर घेऊन. तर असं बघताना सुद्धा गॅस बारीक करायचा बरं का. जर तुम्ही बारीक नाही केला तर तो पुढं जाईल आणि मग तुम्ही ती काय होईल माहिती आहे का, लाडवाची काय होईल माहिती आहे का, साखर बनल. हे बघा दिसतोय का, हे बघा अशा पद्धतीत एवढंच पाहिजे बघा. आता ही दाखवस्तवर पण आपला खालचा गॅस बारीकच आहे बरं का, त्याच्यावर हे अशा पद्धतीत बघा एक तारे आपल्याला पाक पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही पाहिजे. तुम्हाला दाखवस्तवर पण बघा एकदम बारीक गॅस केलेला होता आणि बारीक गॅसवरच मी तुम्हाला दाखवलं होतं. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे, लगेच टाकणार आहे मी ही वेलची आणि जायफळ पूड अशी मी बारीक करून घेतली होती, थोडीशी एकदम जायफळ टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक किलोच्या प्रमाणात मी सहा विलायची घेतलेल्या आहेत. गॅस करणार आहे खालून बंद. आता हे तुम्ही वरून पण टाकू शकता बरं का. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्येच आपली ही शेव घालून घेणार आहे. तर ही मी घालून घेते आता पूर्णपणे. बघा गॅस बंद करून घेतला होता मी ती विलायची जायफळ पूड टाकल्यानंतर. आता हे पटपट मिक्स करायचे, गॅस खालनं बंद आहे बघा. तेवढ्या पाकामध्ये पूर्णपणे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित एकदम. जर आपली शेव जर कडक झाली तर आपण तुम्ही पाक केलेला का नाही तो त्याला कमी पडतो आणि आपली शेव काय करते माहिती आहे का, बिलकुल पाक वडून घेत नाही, मोकळं मोकळं सोडून देते का, तर मग ती कडक तुम्ही जास्त बनवलेली आहे. त्यासाठी ना जास्त कडक अशी भाजायची नाही आहे. जसे आपण जशी खायला शेव बनवतो का नाही चिवड्यात बिवड्यात टाकायला, तशी ती कडक बनवायची नाही बघा. आता तुम्हाला ह्याच्यात जर आत्ताच टाकायचं असेल का नाही तर थोडेसे बदाम काजूचे असे काप असे टाकून घ्यायचे लगेचच आत्ता. बघा किती मस्त अजून खाली ओलसर आहे बरं का, हो का, हे दिसत असेल असं. आता ह्याला काय करणार आहे, दोन ते तीन मिनिटासाठी काय करणार आहे माहिती आहे का, मी झाकण ठेवणार आहे ह्याच्यावर पॅक. गॅस बंद आहे, पहिलाच बंद केलेला आहे.
अशा पद्धतीत पॅक झाकण ठेवणार. एक पाच मिनटं जरी म्हणलं तरी चालू शकते. पाच मिनटं झाले बघा, पाच ते सात मिनिट फक्त, त्याच्यापेक्षा जास्त वेळ झाकून ठेवू नका. पाकाच्या अंदाजावर झाकून ठेवायचं. अशा पद्धतीत बघा किती गरम आहे अजून, हे काय गार वगैरे नाही आहे. तर झाकण पहिले मी साईडला ठेवते. कढईला आता मी खाली उतरून घेते. ना पाक आपला कमी पडलेला ना पाक आपला बघा जास्त झालेला, अजून गरमच आहे, थंड वगैरे झालेलं नाही आहे बिलकुल सुद्धा. हे दिसत असेल तुम्हाला आपण हे बघा अशा पद्धतीमध्ये. हे पहिलं काय करायचं माहिती आहे का, थोडंसं वर खाली करून घ्यायचं अशा पद्धतीमध्ये. आणि ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का मी आता, तेलामध्ये जरी तुम्ही जर तूप जर नसेल टाकत, पूर्ण जर तुपाच्या जर शेव जर बनवत असेल, हे काही कसं ओलसरच आहे अजून, मग त्याच्यामध्ये अजून पाक आहे, तर ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, छोटा आकाराचा चमचा आहे बरं का, तीन चमचे गच्च भरून मी असं तूप टाकलेलं. आता हे तुमच्या आवडीवर, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी पण चालू शकते. ह्याच्यामध्ये बघा हे बदाम, काजू, पिस्ता असे मी ना छोटे छोटे असे तुकडे करून ठेवलेले होते. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडेसे मनुके, वरून जरी तुम्ही लावले तरी चालतील आणि असे जरी टाकले तरी चालतील. आता हे चांगलं मिक्स करून घेते पहिलं मी. मस्त असं बघा सगळीकडून मी एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं जेवढं होता होईल एवढं बघा मिक्स करून घ्यायचं सगळीकडं. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचं पण साहित्य टाकलेलं आहे, जसं की आता मी तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पहिलंच पाकामध्येच वेलची जायफळ पूड टाकली होती, मनुके टाकलेले होते. मस्त झालं. आता ह्याला कसं माहिती आहे का, अशा गोष्टी पटापट बांधून घ्यायच्या, जास्त वेळ ठेवायचा नाही. हात बघा किती गरम गरममध्येच मी सगळं केलेलं आहे. आता तुमच्या अंदाजावर तुम्हाला लाडू केवढा पाहिजे, लहान पाहिजे, मोठा पाहिजे, मस्त असं बिलकुल ताकद लागणार नाही, खायला एक तर चविष्ट लागल आणि बनवूनसुद्धा पटपट पटपट होतील अशा पद्धतीचे हा लाडू माझा महिनाभर जरी तुम्ही अशा पद्धतीने जरी बनवला का नाही आणि ठेवला, पण कधी पण लाडू थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये ठेवायचे. लाडू बघा एकदम मस्त असे अशा पद्धतीत सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. प ह्याच्या अगोदर पण जे रेसिपी मी अपलोड केलेत ना त्यात पण सगळं सांगितलेलं आहे. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की एक किलोचं दाखवा ना, तर हा एक किलोचा बघा मस्त तोडून पण तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीत लाडवाचं तुम्हाला एक सांगते. आता लाडू बनवला एक तास सव्वा तासानंतर दीड तासानंतर थंड झाला, तुम्ही डब्यात ठेवला, दुसऱ्या दिवशी सकाळी थोडंसं एक तासभर अर्धा तास झाकण उघडून ठेवायचं. कधी पण वातावरण असतं गरम असतं, थंड असतं, गरम असतं, मग खराब होऊ नये त्यासाठी तशा पण गोष्टी करायच्या असतात. खाली एखादा चांगला पेपर टाकायचा, त्याच्यावर लाडू डब्यामध्ये ठेवायचे, झाकणाला पण एखादा पेपर लावायचा. अशा पद्धतीत मस्त गोल गरगरीत झालेला आहे. आता करायला मी एकटे आहे बघा, मला करू लागायला कुणीच नाही आहे आणि एवढे सगळे लाडू बनवायचे तर ते मी बनवून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.